नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता अरुंधती किचनमध्ये काम करत असते, तेवढ्यात तिथे संजना येते आणि तिला बघून मात्र तोंड वाकड करते. त्यानंतर फ्रीजमधनं ॲपल काढते आणि तिथून सुरी घेते. तेव्हा अरुंधती तिला थांब संजना म्हणून सांगते. आता ती म्हणते, काय बोलायचं आहे ते पटपट बोल, मला वेळ नाहीये. आता मात्र अरुंधतीला हसू येतं. ती म्हणते, माझा आवाज बंद करण्याची पूर्ण सोय तू केली होती, पण तसं करू शकली नाही. अगं खरं तर तुला किचनमधलं काही माहीत नाही, त्यामुळे तू चुकीची पावडर टाकली. ती आपल्या जानकीची पावडर आहे, त्यामुळे माझ्या घशाला काय होणार होतं. तेवढ्यात अनिरुद्धही तिथे पोचतो आणि तो म्हणतो की खरंच तुला तुझ्या पैशांचा खूप माज चढलेला आहे. इतक्या वर्ष माझ्या तुकड्यांवर जगत होती, विसरली का? आता मी खूप पैसे कमवत होतो. तेव्हा मात्र ती म्हणते, हो ना, तुम्ही खूप पैसे कमावले पण आणि गमावले पण, पण तसं नाही आता. आणि माझी प्रगती तुम्हाला बघवत नाही म्हणून तुम्ही हे सगळे नाटकं करता. तेव्हा मात्र अरुंधतीला अनिरुद्ध म्हणतो, हो ना, मग तुम्हाला एवढंच वाटतं आहे ना, तर मग एक काम करा, तुम्ही सगळ्यांनी मिळून आम्हाला आमचा हिस्सा देऊन टाका, आम्ही या घरातनं बाहेर पडतो, म्हणजे तुम्हालाही शांतता आणि आम्हालाही शांतता. आता मात्र अरुंधती म्हणते, नाही अनिरुद्ध, मला माहीत आहे तुम्हाला तुमचा हिस्सा जरी दिला ना तरीसुद्धा तुम्ही इथनं काही बाहेर पडणार नाही, कारण आता तुम्हाला आयतं जगायची सवय झालेली आहे, तुम्ही काही इथून बाहेर पडत नाही. दुसरीकडे मात्र आता संजनासुद्धा अरुंधतीला सुनावते, परंतु अरुंधतीही तिला सडेतोड उत्तर देते. त्यानंतर अरुंधतीवर अनिरुद्ध प्रचंड चिडतो आणि त्याची लायकी नसल्यामुळे तो हे ऐकून घेत नाही आणि तो तिला खूपच बडबड करू लागतो. परंतु अरुंधतीला काही फरक पडत नाही आणि ती म्हणते, तुमची ही एवढी नाटकं आहे ना, ती तुमची चालूच राहणार आहे, तुम्ही दोघं कधीही सुधारणार नाही, त्यामुळे तुमचा हिस्सा काही तुम्हाला मिळणार नाही, तुम्हाला जे करायचं ते तुम्ही करून घ्या. आणि असं म्हणून ती तिथून रागाने निघून जाते. इकडे मात्र ती गेल्यावर अनिरुद्ध प्रचंड चिडतो आणि तो संजनाला म्हणतो, ही बाई स्वतःला समजते काय, मी हिला सोडणार नाही. आणि असं म्हणून किचनमधली भांडी पाडतो. त्यामुळे आता संजना त्याला शांत करते, शांत हो तू, मी आहे ना तुझ्यासोबत, बाकी काही काळजी करू नको, पण तू असं काही करायला जाऊ नको, असं म्हणून ती त्याला शांत करते. दुसरीकडे डायनिंग टेबलवर बसून संजना ॲपल कापत असते, तेवढ्यात यश तिथे येतो आणि यश तिला विचारू लागतो की काय केलंस तू, तुला कळतं का तू काय करत होतीस तू, असं तिला अनेक प्रश्न विचारतो. तेव्हा मात्र संजना त्याला इग्नोर करत असते आणि घरातले सगळेजण तिथेच बसलेले असता यशला विचारू लागता काय झालं आहे, परंतु यश मात्र तिच्याशी बोलतो आणि ती त्याला इग्नोर करते. तेव्हा यश चिडून म्हणतो, मी तुझ्याशी बोलतोय, समजतंय का तुला? तरीसुद्धा ती त्याच्याकडे लक्ष देत नाही, म्हणून तिच्या हातातला चाकू घेऊन आता तो तिच्यावरच धावून जातो आणि म्हणतो, पुन्हा जर माझ्या आईच्या वाटेला गेली ना तर सोडणार नाही तुला. तुला काय वाटतं, नेहमी नेहमी तू कशी वागशील आणि आम्ही तुला सोडून देऊ का? आता मात्र संजना खूपच आरडाओरडा करू लागते आणि झालेल्या गोष्टीचा खूप इश्यू करू लागते आणि अनिरुद्ध मला वाचव, अनिरुद्ध मला वाचव म्हणून जोरजोरात ओरडत असते. इकडे अनघा यशला अडवण्याचा प्रयत्न करते, पण यश मात्र थांबायला तयार नसतो. दुसरीकडे आजी आप्पा पण त्याला समजावत असतात आणि इकडे अनिरुद्ध खाली येतो आणि जोरातच यशला मागे ढकलतो आणि त्याच्या दोन चार मुस्काडातही लावून देतो. तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोला हात लावायची? आता मात्र संजनाला खूपच बरं वाटत असतं आणि मुद्दामूनच अनिरुद्ध समोर मला खूप भीती वाटते आहे याची असं बोलू लागते. तेव्हा आप्पा काय झालं हे विचारतात आणि तेव्हा सगळं काही खरा प्रकार अरुंधती सांगू लागते की या संजनाने माझ्या दुधामध्ये पावडर मिक्स करायचं ठरवलं होतं आणि ते ती करतही होती, पण मी ते माझ्या डोळ्याने बघितलं, त्यामुळे ती हे नाकारू शकत नाही. आता मात्र संजना निर्लज्जपणे पुढे येऊन म्हणते, मी असं काहीही केलेलं नाही. आणि लगेच यश म्हणतो, तू असं केलंय का नाही केलंय हे आम्हाला खरं माहिती आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेव आणि तुमच्या समोर सांगतो मी, तुमच्या बायकोला जरा आवरायचं बरं का, नाहीतर आता तिला काय मी सोडणार नाही. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, हो ना, बरोबर ना, मग आता मी पण तुला सांगतो, तू माझ्या बायकोच्या अंगाला हात तर लावून दाखव, मग बघ मी काय करतो. दुसरीकडे संजना मुद्दामूनच अजून अनिरुद्धला सांगते, अरे हा तर गुंडा आहे, पण आपण ह्याच्यासारखं नाही ना, चल आपण पोलीस कंप्लेंट करूया. आता मात्र यश म्हणतो, जा जे करायचं आहे ते करा, तुम्हाला काय मी घाबरत नाही आणि तुम्ही काय लायकीची माणसं आहे ना माहिती आहे, पण जर यापुढे माझ्या आईच्या वाटेला गेला ना तर लक्षात ठेवायचं, आम्ही सगळेजण आईच्या सोबत आहोत हे विसरायचं नाही. इकडे मात्र संजना म्हणते, मी पोलीस कंप्लेंट करायला जाते अनिरुद्ध, तुला यायचं आहे का? तेव्हा तोही होकार देतो. आणि इकडे अभि म्हणतो, बाबा तुम्ही तरी जरा समजून घ्या, तुम्ही तरी शांत व्हा. तर तेव्हा आप्पाही म्हणतात, तुला काय संजनाची चूक दिसत नाही का रे? तरी पण अनिरुद्ध म्हणतो, हो ना, तुम्ही या गुंडाला अगदी पुढे आणि पाठीशी घालत असतात, नेहमी त्याच्या पुढे पुढे करतात, म्हणून तो अजूनच असा वागतो, पण आता याला अद्दल घडवायलाच पाहिजे. त्यानंतर खिशातनं रुमाल काढून चाकू तसाच घेऊन पोलीस स्टेशनला तो जातो, कारण त्यावर यशचे ठसे असतात. दुसरीकडे जाताना मात्र यश जोरात ओरडून सांगतो, जा जा, कोणाला कंप्लेंट करायची त्याला कंप्लेंट करा, मी कोणाला घाबरत नाही. दुसरीकडे मात्र आता अरुंधती म्हणते, अरे तू जरा शांत हो, आपल्याला हे सगळं करायचं नाही. आणि अभिसुद्धा त्याला समजावत असतो आणि आरोहीसुद्धा पळत यशकडे येते आणि ती म्हणते, प्लीज तू जरा शांत हो आणि तू जेलमध्ये गेला तर आमचं कसं होणार? यश म्हणतो, मला काही फरक पडत नाही गं, मी एकदा जेलमध्ये गेलो ना अजून एकदा जाईल, पण हिला काही सोडणार नाही आता. त्यावर मात्र घरातले सगळेजण यशला समजून सांगतात, तू तुझं डोकं शांत ठेव आणि आता काय करायचं ते आपण पुढे बघूया. इकडे घरातले सगळेच जण टेन्शनमध्ये असतात आणि आरोही मात्र रडत असते की तू जरा शांत हो यश, परंतु तो काही ऐकायला तयार नसतो. त्यानंतर अनघा किचनमध्ये काम करत असते, तेवढ्यात तिथं अभि येतो आणि अभिला बघून अनघा म्हणते, काय रे जेवली का जानकी? तेव्हा तो म्हणतो, अगं तिला आता आरोही जेवू घालते आहे, कारण तिला फार वेळ लागतो ग एक एक घास खायला. कसं तुम्ही बायका खाऊ घालतात तिला, त्यामुळे मी म्हटलं आरोहीला तूच खाऊ घाल, कारण तिला प्रत्येक घासामागे गोष्ट पण ऐकायची आहे आणि तेवढे पेशन्स माझ्याकडे नाही. तर मात्र अनघा हसू लागते आणि ती म्हणते, हरकत नाही, असंही तुला उशीर झाला असता हॉस्पिटलला जायला, त्यापेक्षा बरं केलं तू आरोहीला सांगितलं. दुसरीकडे मात्र अभि म्हणतो, नाही मी आज ऑफ हॉस्पिटलला जरा उशिराच जाणार आहे, तू एक काम कर माझ्यासाठी टिफिनच दे आता. तेव्हा अनघा म्हणते, बरं झालं तू मला सांगितलं, मी आता पटकन पोळ्या करायला घेते, तू फक्त भाजीकडे लक्ष दे. तेव्हा अभि विचारत असतो आणि ही गोष्ट अनघाच्या लक्षात येते आणि ती अभिला विचारू लागते, काय झालं आहे अभि, काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा अभि म्हणतो, खरंच अनघा मी इतक्या दिवस चुकीच्या माणसाला साथ दिली ग. मला लहानपणापासून असं वाटायचं माझे बाबा खूप हिरो आहे, ते ऑफिसमध्ये सगळं काही जिंकायचे, प्रत्येकाला अगदी पायाशी हे करून ते स्वतः जिंकायचे आणि त्यांना जिंकायची सवय लागली. पण त्यांना हे कळत नाही की नेहमी माणूस जिंकू शकत नाही. पण मी आता ठरवलं आहे, मी आईच्या पाठीशीच उभं राहणार आहे. आणि यशनी जेवढं आज त्यांना सुनावलं ना तेवढं खरं तर मी सुनवायला पाहिजे होतं, पण मला तेवढी बुद्धी सुचत नाही गं. यशला तरी माझ्यापेक्षा खूप अक्कल आहे असं तो म्हणतो. आता मात्र अनघा म्हणते, हो आपण ताईच्या बाजूने उभं राहूया. पुढील भागात आपण बघणार आहोत की घरातले सगळेजण मस्त एकमेकांशी बोलत असतात आणि आजी आप्पांना चिडवत असतात. तेव्हा यश म्हणतो, हो ना, ह्यांना गोव्याला जाऊन काय मजा आली तुला माहीत नाही. तेव्हा आजी ही चिडून म्हणते, अनिश तू आत्ताच्या आत्ता माझ्यासाठी गोव्याची तिकीटं बुक कर. तेव्हा मात्र आप्पा म्हणतात, काय रे यश, तुला काय मी चांगलं राहिलेलं बघवत नाही का? तेव्हा यश मात्र नकार देतो. तितक्यात तिथे पोलीस येतात आणि ते म्हणतात की यश देशमुख कोण आहे? तर यश पुढे जाऊन म्हणतो, हो मी आहे, काय बोला. तर तेव्हा ते म्हणतात की संजना देशमुखला तुम्ही जीवे मारण्याची धमकी दिली होती ना, तर आता चला. आणि असं म्हणून त्याला अरेस्ट करून घेऊन जातात. इकडे अरुंधती जोरात ओरडू लागते की त्यांनी काही केलेलं नाही, त्याची काही चूक नाही आहे, सोडा त्याला. आणि आरोही मात्र जोरजोरात रडू लागते आणि अरुंधती मात्र पोलिसांना थांबवण्याचा प्रयत्न करत असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.